हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी केसांना कोरफड लावलेली होती आणि त्याचाच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण माझ्या केसांची खूप केस गळती होत होती. आता सध्या थोडीशी कमी आहे, पण खूप म्हणजे इतकी की टक्कल पडण्या इतकं झालं होतं. केस पण आता माझे चांगले वाढलेले आहेत कोरफड लावल्यामुळे. पहिले खूप छोटे होते, म्हणजे हॅपी कटच म्हणावं लागेल, इतके छोटे होते. आणि आता तुम्ही बघू शकताय त्याची लेंथसुद्धा वाढलेली आहे. एक वर्षापूर्वीचे माझे व्हिडिओ बघा आणि आत्ताचा व्हिडिओ बघा, केसांची लेंथ खूप छान झाली आहे. तर त्याचाच व्हिडिओ म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावा, मी कोरफड कशा प्रकारे लावते. तर कुंडीमध्ये मी कोरफड लावलेली आहे, त्याचंच मी एक पान घेतलं आहे आणि केसांना कोरफड लावण्याचे जे काही फायदे असतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. केसांना कोरफड लावल्यामुळे आपल्या केसांची केसगळती कमी पण होते आणि कोरफडीमध्ये प्रोटिओलिटिक एन्झाईम्स असतात, ते टाळूवरील मृत पेशी काढून टाकत असतात, त्यामुळे केसांच्या मुळांना पोषण देतात आणि केसगळती पण त्यामुळे कमी होते. आपल्या केसात जर कोंडा असेल ना तर तो सुद्धा दूर होतो. कोरफडमध्ये प्रतिजैविक आणि बुरशीनाशक गुणधर्म असतात, त्यामुळे ना टाळूवरील कोंडा, खाज असेल किंवा इन्फेक्शन असेल ना तर ते निघून जातं. केसांना एक नैसर्गिक चमकसुद्धा मिळते. कोरफडीचा जेल जर केसांना आपण लावला ना तर केस मऊ गुळगुळीत बनतात आणि म्हणजे केस मऊ होतात आणि त्यात असलेले पोषक घटक केसांना नैसर्गिक चमकसुद्धा देतात, कारण कोरफड ही गुळगुळीत असते त्यामुळे. आणि जी आपली टाळू असते ना, टाळूलासुद्धा थंडावा मिळतो, केसांची वाढसुद्धा खूप जास्त होते, जलद गतीने होते. आणि कोरफडीमध्ये असलेले व्हिटॅमिन ए, सी, ई आणि फोलिक ॲसिड केसांच्या वाढीस मदत करतात आणि नवीन केस उगवण्यासुद्धा आपल्याला प्रोत्साहन देत असतात. त्याच्यामुळे ना कोरफड लावणं आवश्यक आहे आपल्या केसांसाठी. जर तुमच्या केसांना स्प्लिट एंड्स असतील तर ते कमी होतात. जर आपण नियमित कोरफडीचा वापर केला ना, नियमित कोरफड जर आपल्या केसांना आपण आठवड्यातून 2 वेळा किंवा मग महिन्यातून 5-6 वेळा जरी आपल्या केसांवरती लावले ना तर केसांच्या टोकावरील जे काही फाटलेले भाग असतात किंवा फाटलेली केस म्हणजे केसांना असे दोन तोंडे फुटलेले असतात ना, ते सुद्धा होत नाही, म्हणजेच त्याला म्हणतात स्प्लिट एंड्स, तर ते अजिबात होत नाही आणि केससुद्धा छान मऊ होतात, चमकदार होतात. त्यामुळे मग आपण केसांना कोरफड लावणं कधीच विसरायचं नाही. मी तर आठवड्यातून 2 वेळा म्हटलं तरी केसांना कोरफड लावते. भले मला कितीही त्रास झाला, कितीही काम असलं ना तरीसुद्धा मी लावायला अजिबात विसरत नाही. आवर्जून कोरफड केसांना लावते, कारण माझे केस आहे ना पूर्वी इतके मोठे होते ना, मला आता पश्चाताप होतो आहे की माझे केस पहिले खूप मोठे होते, मी कापून कापून त्यांना बारीक करून नंतर स्ट्रेटनिंग करून करून माझ्या केसांचं वाटोळं झालं आहे. पण आता नाही, आता खूप काळजी घेते आहे, पण काय पश्चाताप झाल्यासारखं झालं आहे. तेव्हा केस खूप छान होते तेव्हा काळजी घेतली नाही आणि आता काळजी घेते, पण असो, एक ना एक दिवस होतीलच मोठे अशी आशा मनात तर आहेच आणि चालला आहे प्रयत्न, तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. बघूया आता कधी प्रयत्नाला यश येते. आणि रिझल्ट तर मला खूप छान दिसतो आहे, कारण केसांची लेंथ माझ्या खूप वाढलेली आहे. भलेही माझे केस पातळ असतील पण केसांची लेंथ खूप जास्ती वाढली आहे आणि छान वाटते मला माझे मलाच. मी केसांसाठी खूप साऱ्या गोष्टी केलेल्या आहेत, खूप म्हणजे खूपच केलेल्या आहेत. जर त्या तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील ना तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्या मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि तुम्ही पण केसांना कोरफड लावायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला हा माझा आजचा ब्लॉग कसा वाटला आहे कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. तर आता मी धुतलेले केस तुम्हाला दाखवते. खूप छान सॉफ्ट आणि मऊ झालेले होते, एकदम मऊ झालेले आहेत आणि ते मी तुम्हाला दाखवते. हा रिझल्ट ना कोरफडनी जेवढा जास्त येतो ना तो कशानेच येत नाही.